नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, पूर्ण बघा. आपल्याला या गोष्टीचा अंदाज नाही आहे कमी झोपेमुळे आपल्याला किती नुकसान होतात. झोप ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून मी तुम्हाला कमी झोपेमुळे होणाऱ्या 9 नुकसानांबद्दल सांगणार आहे. Number 1, low energy. सर्वात पहिला नुकसान, आपली ऊर्जा कमी होते. झोप आपल्याला पुढच्या दिवशी ताजेतवाने करण्याचे काम करते. कमी झोपल्यामुळे आपल्याला दिवसभर थकवा येतो, आपल्याला टायर्ड फील होते आणि आपले प्रोडक्टिव्हिटी कमी होते. Number 2, poor concentration and memory. झोपेच्या कमीमुळे आपल्या लक्षात ठेवण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो. झोप आपली स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे कमी झोपल्याने आपल्याला काही गोष्टी विसरायला होतात, आपले लक्ष देखील कमी होते. Number 3, increase stress. कमी झोप घेतल्याने स्ट्रेस वाढतो. झोप नसल्यामुळे शरीरात कोर्टिझॉल नावाचा स्ट्रेस हार्मोन वाढतो, ज्यामुळे चिंता वाढते आणि रोजच्या चॅलेंजेसचा सामना करणे खूप कठीण वाटू लागते. Number 4, low immune system. आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या झोपेवर अवलंबून असते. कमी झोप घेतल्याने सर्दी, फ्लू आणि इतर आजारांचा धोका वाढतो, कारण शरीराला आराम भेटत नाही. Number 5, weight gain. तुम्हाला माहित आहे का की कमी झोप घेतल्याने वजन वाढू शकते? झोपेच्या आपल्यावर भूक वाढवण्याच्या हार्मोन्सवर परिणाम होतो, त्यामुळे कमी झोपल्याने जास्त खाण्याची इच्छा होते आणि आपले वजन देखील वाढते. Number 6, skin problems. कमी झोपल्याने आपली त्वचा टायर्ड आणि डल वाटते. झोप नसल्याने डार्क सर्कल येऊ शकतात आणि त्वचेवर लवकर एजिंगचे लक्षण दिसू शकतात. Number 7, emotional imbalance. कमी झोपल्यामुळे आपली मनस्थिती अस्थिर होते. झोप नसल्याने भावना नियंत्रित करण्याची क्षमता कमी होते, ज्यामुळे लहान सहान गोष्टींवर चिडचिड होते. Number 8, poor decision making. कमी झोपल्यामुळे योग्य निर्णय घेणे कठीण होते. अशा वेळी आपण लवकर निर्णय घेतो किंवा आपल्याला नीट विचारपूर्वक निर्णय घेण्यात अडचणी येते. अशा वेळी आपण चुकीचे निर्णय देखील घेऊ शकतो. नंबर 9, क्रोनिक डिसीजेस. म्हणजे दीर्घकाळ कमी झोप घेतल्याने heart attack, cancer, high blood pressure यासारखे आजार होण्याचा धोका वाढतो. दीर्घकाळ झोप न मिळाल्याने आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, झोपेला जर आपण प्रायोरिटी नाही दिली तर आपल्याला अजूनही खूप समस्यांना सामोरे जावे लागेल. या 9 गोष्टींमुळे तुम्हाला तुमच्या झोपेला प्राधान्य दिले पाहिजे. जर तुम्हाला हेल्दी, एनर्जेटिक आणि बॅलन्स लाईफ जगायचा आहे, हा व्हिडिओ नक्की बघा. याच्यात मी 5 टिप्स सांगितल्या आहेत ज्याने तुम्ही गाढ झोप घेऊ शकता. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया.